नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
शिक्षणाची गंगा अविरत चालू राहावी म्हणून गरजू विद्यार्थ्यांना एक मदतीचा हात म्हणून माजी नगरसेवक व माजी परिवहन समिती सभापती संजय पावशे व शाखा संघटक अपर्णा संजय पावशे यांच्यामार्फत मोफत वह्या वाटप करण्यात आल्या. संजय पावशे यांच्या कोपर येथील शिवसेना शाखेत आयोजित करण्यात आलेल्या मोफत वह्या वाटपाच्या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी लाभ घेतला. वह्या मिळाल्यावर मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता. नवीन मतदार नोंदणी अभियान, आधार कार्ड योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यासारख्या अनेक योजना संजय पावशे यांच्या जनसंपर्क कार्यालयात राबवल्या जात आहे. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सुभाष गायकवाड, सीमा गायकवाड, अनिता भोईर, कांताबाई म्हात्रे, सुनीता मंगम, विश्वनाथ पवार, गोपाळ चव्हाण, गौतम जाधव, दत्तू गरब, भावेश चव्हाण, संजय सावंत आदी कार्यकर्त्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. सदरील कार्यक्रम संजय पावशे कोपर येथे त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात आयोजित करण्यात आला होता.
आम्ही या 2008पासून मी शाखा प्रमुख पहिल्यांदा झालो, तेव्हापासून आमच्या यथाशक्ती जेवढ्या वह्या वाटायच्या तेवढ्या वाटलं. आज 2024 काळ आला, पण आम्ही आमच्या शिवसेना शाखेतले मी शाखा प्रमुख असल्यापासून नगरसेवक आणि आता जी पुढची वाटचाल आहे त्यासाठी आम्ही नेहमी मुलांना शिकावं. आणि ही मुले येतात, आमचे कार्यकर्ते बोलतात हिने डबल घेतल्या, टेबल घेतल्या, माझी मिसेस, गायकवाड काका, हे सगळे बोलतात. पण जो शिकण्याची ज्याला इच्छा असते तोच वह्या घ्यायला येतो. ज्याला शिकण्याची इच्छा नसते तो वह्या घ्यायला येणार नाही. त्याच्यासाठी त्याचा रेशन कार्ड पाहिजे, त्याचा वोटिंग कार्ड पाहिजे किंवा असं काही नको. जो मुलगा, जे वडील, जे आई ज्या लाईनीत उभे राहिले त्यांना प्रत्येकाला वही भेटली पाहिजे. आणि आपण त्या लोकांना हे करणार आहे की ज्या लोकांना आपण प्रोत्साहित करणार आहे की तुम्ही शिका. हे आमचे पाठची लोक बसलेत, हे आपल्या पोरांना शिकवायला धावपळ केली पाहिजे. पोरांना शिकवा, त्यांना मोठे बनवा आणि त्यांना कॅपेबल बनवा की ते पुढच्या वाटचालीत लोकांना दान धर्म करून वह्या काही असेल, ती शालेय वस्तू असतील ते सगळ्या देतील. आम्ही शिवसेना शाखेकडनं, आमची शिवसेना शाखा लक्ष्मण कृष्णा पावशे सामाजिक संस्था, आमची महिला आघाडी अपर्णा संजय पावशे, माझी पत्नी आणि मुलगा यांना पण आम्ही हीच वाटचाल देतो.
अपर्णा संजय पावशे,
आमचे भाऊ आहेत, आमच्या संस्थेचे गायकवाड काका आहेत, आमच्या महिला आहेत, या अविरत काम करत असतात, लोकांना प्रोत्साहित करतात की या. आणि आमच्याकडे एक शिकवण आहे की आपल्या कोपरगावतील सगळ्यांना प्रत्येकाला वस्तू भेटली पाहिजे आणि त्यांनी त्याचा उपयोग घेतला पाहिजे. आम्ही शिवसेना शाखा 24/7 मी संजय पावशे सगळ्यांसाठी अवेलेबल असतो. कुठलाही काम तुम्हाला आठवला तर तुम्ही शाखेवर या, आम्ही तुमच्यासाठी. आणि ज्यांनी ज्यांनी छत्रीसाठी नावं दिली नसेल त्यांनी उद्या नावं द्या, त्यांना पुढच्या रविवारी छत्र्या देण्यात येणार आहेत. ज्यांना वह्या भेटल्या नसतील त्यांनी उद्या ना काही परवा त्यांना परत परत वह्या दिल्या जातील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.